आपल्या यूट्यूब फॅमिलीला जय हिंद, जय महाराष्ट्र. कसं आहे मी फॅमिली हसताय ना, हसायला पाहिजे. त्या भावांनो, आजचा ब्लॉग जे आहे, आज आम्ही म्हणजे आमच घरचे जे कपडे गोदडे ते आहे ते आपल्याला धुवासाठी जायचं, त्यासाठी जागा हुडकायला चाललो आहे. तसं तर आम्ही नेहमी जात असतो पुण्याला, पण एक जागेला असं मस्त आहे ना, पण असं पाणी जमा असते, मस्त खूप छान जागा आहे. मी बघून आलतो, पण तुम्हाला पण मी ते नक्की जागा दाखवणार. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघत राहा आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असतील ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेली बेल आयकॉनची घंटी नक्की दाबा. त्याच्यामुळं माझी येणारी जी व्हिडिओ आहे तुमच्या चॅनलपर्यंत तुम्हाला बघायला नक्की भेटेल. तर चला मग व्हिडिओ बघायला आपण चालू करूया. चला मग. त्याच्यानंतर आम्ही निघालो रस्त्याने डायरेक्ट डांगे चौकच्या रस्त्याने सरळ सरळ लंडन ब्रिजच्या रोडला निघायला लागलो. निघता निघता बोललो जरा बरा बी आय टीमधून गाडी काढली आम्ही, त्याच्यानंतर साईडून गाडी घेतली. लंडन ब्रिजला पोचल्याच्या नंतर बोललो चला मग. हे बघा आता लेफ्ट साईडला तुम्ही बघतचे ना का या साईडला आपण कपडे धुवायला येतोय. या साईडला काय भावांनो, इथं सुद्धा जागा खूप छान आहे कपडे ते धुवायला, पण सर्वच नाही घाण करून ठेवतात माणसं. तिकडे येतात ना, काचा ते दारूच्या बाटल्या बिटल्या फोडलेल्या ते नसतात त्या साईडला. मग दोन नंबर ते घाण करून गेलेले असते पूर्ण. त्याच्यामुळे बोललो मी आता मी कसं रिक्षावर फिरत असताना इकडे जागा बघतो, त्याला मग आता आपण पोचलो इथं. समोर तुम्हाला दाखवतो, खूप छान आहे बघा या साईडला. असं पाणी ना म्हणजे वाहतं साठलेलं असते सर्व पाणी. तर तिकडं पण व्हिडिओ काढताना आम्हाला तीन पोरं भेटली, म्हणजे नवीन सबस्क्राईब पण आमचे झाले. व्हाईट शर्टवाला मुलगा आहे ना. चला आता आपण बघितलेलं आहे मस्त एकदम पाणी एकदम स्वच्छ आलेलं आहे नदीला ते. फक्त फटाफट आता उद्या परवा येऊन आपण गोधड्या घ्यायच्या का, म्हणजे गावाला आम्हाला जायचं आहे, यात्रा आहे ना, तर धुणं बिणं ते सर्व धुवून बिवून त्यांना आम्हाला जायला लागते. रेणुका देवीची यात्रा आहे, कुकुटनरला जायचं आहे, त्यामुळे त्याच्यामुळं आलतो जागा बघायला. बाकी आम्ही लंडन ब्रिजच्या इथं पण होतं, लंडन ब्रिजच्या इकडं पण जागा आहे तिकडे त्यांनी धुवासाठी त्यां, पण काय घाण जास्ती माणसं करून जातात ना तिकडं दगडी बिगड्यांवर त्यांनी, तर त्याच्यामुळं आपण बोललो चला इकडे दुसरीकडे आलतो जागा बघायला. मग चला आता निघूया आपण.
गावासारखं वाटतंय बघा ना.
मस्त शेती बिती नाही नाही राहणार हे सर्व आहे नाही तर बिल्डिंग बिल्डिंग त्यांनी बनतात सर्व. गावाचे नजारे बघासारखं आहे सर्व, काय होऊन जाईल गावासारखं. पण ते लोक आता गावा साईडला जायला लागलेत ना जास्ती. गावाची बातच वेगळी असते.
मग त्याच्यानंतर आम्ही चिंचवडला आलो. चिंचवडला आल्याच्यानंतर बायको म्हणली भूक लागली, तर आम्ही चला बोललो समोर या हॉटेलमध्ये आम्ही जेवायला गेलो. तर बायकोनी राईस प्लेट ऑर्डर केली आणि मी मिसळ ऑर्डर केला. खूप भूक लागलेली, ती मिसळ आपली आली, खूप छान एकदम होती टेस्ट पण. बायकोनी राईस प्लेट घेऊन जे दणका चालू केला, त्यानंतर मग मी कशाला पाठी राहतो, मी पण मग घेतल्या मस्तपैकी चार पाच पाव चालू खाल्ल्याच्या नंतर खूप घाम सुटला. अरे बाबा, नंतर बोललो एक चहा घेऊया. चहा पिल्याशिवाय मग आपण तुम्हाला बाकी टायमाला सांगितलं चहा लवर खूप. चला मग आता व्हिडिओ इथं आपली. आता जस्ट मी आलो आता घरी, मस्त फिरून बिरून पण आलो, जागा पण बघून आलो कुठं कपडे ते धुवायला जायचे ते आता. आणि मस्त नाश्ता बिष्टा केला, खूप छान लागला. आणि आपली व्हिडिओ आपण इथंच थांबवतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर भावांनो लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि आपल्या मित्रांकडून नक्की बोला. तर आपण आपली व्हिडिओ इथंच थांबवतो. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.